या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कर्नाटकात बेळगाव येथील मराठी भाषिक महामेळाव्यास परवानगी नाकारल्याने महाराष्ट्रातून कर्नाटकात प्रवेश करणाऱ्या मार्गांवर कानडी पोलिसांची काटेकोर तपासणी सुरू होती. याच्या निषेधार्थ आज सकाळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने कोल्हापुरातील मध्यवर्ती बसस्थानक परिसरात कर्नाटक परिवहनच्या बस अडवून जोरदार निदर्शन करण्यात आले. यावेळी बेळगाव, बिदर, भालकीसह सीमाभाग महाराष्ट्राचा असल्याचे ठसवणाऱ्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. माजी आमदार मनोहर किनीकर, सरचिटणीस मालोजी अष्टेकर, प्रकाश मरगाळे, रमाकांत कोंडुस्कर, रेणू किल्लेकर यांसह पदाधिकारी हॉलमध्ये बंदिस्त ठेवले गेले. मराठी भाषिकांचे अभिव्यक्ती स्वातंत्र्य डावलल्याची तक्रार महाराष्ट्र सरकारकडे करण्यात आली. मराठी एकीकरण समितीचे पदाधिकारी महामेळाव्यासाठी रिचार्ज करून रात्री उशिरापर्यंत परवानगी मिळाल्यानंतरही सकाळी पोलिसांनी जबरदस्तीने प्रमुख कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. मराठी भाषिकांनी सीमाभागावरील हक्क दाखवण्यासाठी महामेळावा घेतला. यामुळे कर्नाटक सरकारच्या अत्याचाराचा निषेध व्यक्त झाला. मराठी भाषिकांची संतापाची लाट उसळली असून बेळगाव, बिदर, भालकीसह मराठी गावे महाराष्ट्रात येण्यासाठी प्राणपणाने लढत आहेत. गेल्या 69 वर्षांपासून प्रलंबित महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नासाठी सर्वोच्च न्यायालयात दावा दाखल असूनही मराठी भाषिकांवर दडपशाही थांबलेली नाही. मराठी भाषिकांनी आजच्या महामेळाव्याद्वारे ठसवले की सीमाभाग महाराष्ट्राचा आहे आणि त्यांच्या हक्कासाठी संघर्ष सुरू राहणार आहे.